जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बांबरुड बुद्रुक सादर करीत आहे मतदान जागृतीपर अहिराणी संवाद नाटिका.
पोपट उडाला, गाय उडाली, म्हैस उडाली, कपडे उडाले.
का बाई काय केलं आपण लंगडी लंगडी खेळत ना.
का पोरीसो, तुम्हाला अभ्यास होई ग्या?
सकाळी पेपर शे.
तुम्हाला पेपर होई ग्या का? नाही, सकाळले शे.
नाही, शेकायचे.
तुम्हाला पेपर मध्ये तुमने काही दानत होणार नाही पेपर लिखानी.
थांबा थोडे काय thank you द्या मग.
थांबा थोडं द्या.
बंद करा ना केला ना, अभ्यासले बसा ना.
हा हा.
आठ बटा चांगलं झाड खाले.
हा, बटा झाडपा बटा बटा त्या झाडपा.
आणि अभ्यास आणि ते अभ्यास अभ्यासच करतच नाही, खेळायला पाहिजे तेच नाही.
का ते जाणतच नाही, अभ्यास करानी. पोरं अभ्यासच करतस, नुसतं खेळा पळतस.
एक तर खेळ एक मोबाईल असंच पोरस थांबला.
एक तर खेळ नाही तर मोबाईल असंच पोरस थांबरा. काय होतंय कुडा पापड येत का तुम्हाला? काय माय काय घेऊ तुमले बटा खाले. तुम्हाला कुरड्या पापड यात का? हा माय, सगळं सामान मी घेत बेकार सखी गो. मी मुंबईना पाहुणा उठा ते दोन डबा भांडी दिना तुला पापडना. गुजराती बेनून तिथे दोन डबा भांडी ना कुल्ले पापडना.
मला डबा नाही सापडणार, मला खोका सापडणार, म्हणून खोका माटी बांधली का.
बरं शेवा माय, तुम्हाला काम ग्यात तो.
जशी काही तू रिकामीच शे.
तसं नाही, आपला सप्ताना पहिलेच जायची होती ना. मला सगळं विग्या मी चालणार ते मुंबई दिल्ली फिराले.
किल्ला दिन चालली तू फिराले?
मी पुरा महिना चाललो फिराले. हो, पुरा महिनाभर चालली का? महिनाभर जाणार शे का तू? हा.
कट कट जाणार आहे तू?
मी का पुणे जाणार आहे, पुण्यातून नाशिकमा जाणार आहे, नाशिकतून विमानवरतून दिल्ली जाणार आहे, दिल्ली दिल्लीतून कलकत्ता, कलकत्तातून मग गोवा जाणार आहे. हो माय, म्हणजे तू महिनाभर तकच जाशी का? हा. आता काय म्हण काय मग सुट्टी लागली तर मी चाललो.
तुला महिनाभर तसाच राहशी का?
म्हणजे तू मतदानले थांबणार नाही का? जाऊ दे हो माय त्या मतदानले तिकडे. ओ बाई, असं करू नका, मतदान तर करणंच पडेल आपले. मतदान पाहिजे का मी मन सो फिरणं सोडे देऊ का? ओ my, तसं नाही, मतदान आपलं राष्ट्रीय काम शे. हो अक्का, मला मावशीनं लग्न होतं, ते लग्न का मतदाना दिवसच राहतं. म्हणा मावशी तसा घरवालाच ते लग्न आठ दिन नंतर कर, कारण की त्या मतदानला काही अडचण आली पाहिजे म्हणून. म्हणजे मतदान माले पण करणं पडी का? तुलेच नाही व, मतदान यादीमध्ये जसं जसं नाव शे ते बट्टास मतदान करणंच पडी. माले पण मतदान करणंच पडी मग. हा, मतदान तर करणंच पडी ना माय.
ओ ओ my, तू कधी उन्हा ते?
मावशी, ओ मावशी, मावशी, ओ मावशी, आमना सर बी सांगी राहीन त्यात की शंभर टक्के मतदान शे, तुम्हाला माय बापले बी सांगा.
काय माय म्हणी मतदान या अं, मतदानी कटकट म्हणजे जाणं कॅन्सल होईल का काय?
बरं काय मस्त सांग, तू जाई अभ्यास कर.
जर मना मतवरी सरकार बनत वी तर मी पक्का मतदान करसू.
मग त्या ताई बी तुला तेच सांगी राहणार ना.
तूच नाही, आपण पट्ट्यासनी मतदान करायला पाहिजे.
लोकशाहीच्या बळकटीसाठी
लोकशाहीच्या बळकटीसाठी शंभर टक्के मतदान करू. देश आपला समृद्ध करू, शंभर टक्के मतदान करू.
सगळेजण
सगळेजण लक्षात ठेवा, शंभर टक्के मतदान करा, लोकशाहीला समृद्ध करा.
शंभर